कोयत्याचा धाक दाखवून देशी दारूची दुकानात चोरी करणारा चोरटा जेरबंद, शहागड येथील घटना सीसीटीव्हीत कैद. अंबड तालुक्यातील शहागड येथील देशी दारूच्या दुकानात काल बुधवारी पहाटे हातात कोयता घेऊन चोरटा गल्ल्यातील रोख रक्कम आणि दारूच्या बाटल्या चोरी करत असतानाच दुकानात झोपलेल्या नोकराला जाग आल्यानं नोकर आणि नागरिकांच्या तत्परतेनं चोरट्याला पकडण्यास गोंदी पोलिसांना यश आलंय. समाधान पांडुरंग लोखंडे यांनी शहागडच्या वेशीजवळ त्यांची शासनमान्य देशी दारूचं दुकान आहे. मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता दारूचं दुकान बंद करून ते गेले होते, तर दुकानातील नोकर राम मिटू जाधव हा जेवण करून दुकानातच झोपी गेलेला होता. पहाटे चार वाजता सुरेश बाबूराव जोगदंड हा शहागड येथील चोरटा दुकानाचा पत्रा उचकटून दुकानात घुसला. हातातील कोयता नोकराला दाखवून दुकानातील रोख एक हजार रुपये आणि देशी दारूच्या बाटल्या चोरत असतानाच नोकरानं मालकाला फोन करून बोलावून घेतलं. हा सर्व प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नोकराच्या तत्परतेनं गोंदी पोलिसांना या चोरट्याला पकडण्यास यश मिळवलंय. या गोंदी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर आणि पोलीस उपनिरीक्षक शेख इब्राहिम यांनी दिली आहे.